बरेच गैरसमज आहेत. गैरसमज असे की मुलाला वाटत असतं की त्यांनी तरुण वयामध्ये किंवा तो तरुण झाला तेव्हा हस्तमैथून केलं आणि हस्तमैथुनामुळे मला कमजोरी निर्माण झाली, ही कॉमन तक्रार आहे.
अच्छा.
तर त्यांना ते समजून सांगावं लागतं की हस्तमैथून करणं हे एकतर चुकीचं नाही आहे, म्हणजे तुला करायचं असेल तर करू दे, ते तुमचे इमोशन्स बाहेर काढण्याचा एक प्रकार आहे, त्याच्यामध्ये वाईट काही नाही आहे. ती एक नैसर्गिक क्रिया आहे. जसं स्त्रीबरोबर संबंध आहेत तसं स्त्री नसताना एकट्याने ते इमोशन्स बाहेर काढण्याची एक प्रक्रिया आहे, पण त्याच्यामुळे कधी कमजोरी येत नाही. त्याला कोणीतरी सांगितलेलं असतं तू फारच हस्तमैथून केलेला आहे आणि तुला कमजोरी निर्माण होऊ शकते, हे साफ चुकीचं आहे.
हस्तमैथुनाचा जर अतिरेक झाला असेल तर?
नाही, त्याच्याने काही फरक पडत नाही.
थोडं थेट म्हणजे विचारतो मी की हस्तमैथुनाने शारीरिक दुर्बलता किंवा अतिहस्तमैथुनाने शारीरिक दुर्बलता येऊ शकते का?
नाही. हो, शारीरिक दुर्बलता हस्तमैथुनाने येत नाही. आणि अति हस्तमैथून म्हणजे काय? किती वेळा? एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा, पाच वेळा दिवसातनं. तुम्ही अति कशाला म्हणाल ह्याचं काही डेफिनेशन नाही आहे ना. त्यामुळे समजा त्यांनी दिवसातनं 2-3 वेळा जरी केला हस्तमैथून तर त्याच्याने काही फरक पडत नाही. एक दोन दिवस त्याला स्वतःला थोडी शिथिलता जाणवू शकते, कारण त्यांनी 2-3 वेळा एका पाठोपाठ एक केलेलं आहे, पण ते नॉर्मल आहे.
अच्छा.
हां, त्याच्यानी कायमस्वरूपी कमजोरी किंवा कायमस्वरूपी शिथिलता कधीच येत नाही.
दर्शकांना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला डॉक्टर साहेबांनी सांगितलेली आहे की हस्तमैथून आणि शारीरिक दुर्बलता याचा अजिबात संबंध नाही आहे किंवा त्याबद्दलचा गिल्ट मनात राहतो.
हो, तो गिल्टच घेऊन फिरतात ही मुलं. खरं हे म्हणजे सत्य नाही आहे. त्यांना कोणतरी सांगितलेलं असतं, कधीतरी कुठेतरी ऐकलेलं असतं, किंवा मित्र म्हणतात किंवा काही वडीलधारी मंडळी म्हणतात, कारण त्यांना तो गैरसमज असतो आणि म्हणून तो गैरसमज ह्याच्या मनात रुजलेला असतो.
अच्छा.
हां. <laughs>
दुसरा प्रश्न येतो लिंगाचा आकार, त्याच्याबद्दलची काही गैरसमज आहेत?
हो, त्याच्याबद्दल खूप गैरसमज आहे. जे थोडेसे डिप्रेशनमध्ये असतात किंवा ज्यांना थोडंसं त्याच्याबद्दल न्यूनगंड असतो, थोडासा कॉम्प्लेक्स असतो. त्यांना असं वाटतं की आपलं लिंग लहान आहे. बरेच वेळा काय असतं की तरुणपणी म्हणा किंवा वयात येत असताना कुठे मुलं पोहायला जातात किंवा सार्वजनिक ठिकाणी लघवी करायला जातात, अशा ठिकाणी मग तिकडे मित्रामित्रांमध्ये चर्चा होते आणि थोडंसं ह्याच्याबद्दल कंपॅरिझन केलं जातं. पण लहान मोठं असं नसतं. म्हणजे अगदीच फार रेअरली असं असतं की ते लहान असतं, पण त्याला काही वेगळी कारणं आहेत. म्हणजे प्रत्येक माणसाचं जे आहे, जसं थंबप्रिंट आहे तसं तुम्ही धरून चला. त्यामुळे ह्याचं त्याला कम्पेअर करणं हे चुकीचं आहे. मला बरेच मुलं म्हणतात की माझं लहान होत चाललं आहे.
अच्छा.
तर मी त्यांना हे समजवतो की बाबा अरे तू लहान होतास तेव्हा तुझी ही बोटं जी आहेत ही बोटं लहान लहान होती, तू आता मोठा झालास, ही बोटं वाढली, हे वाढलं, तुझे कान वाढले, तुझं नाक वाढलं, ते आपोआप लहान होईल का कधी? कधीच, म्हणजे ते शक्यच नाही ना. किंवा एखादं तुम्ही झाड लावलं, झाड वाढलं, ते झाड आपोआप त्याची उंची कमी होईल का? नाही. लिंगाच्या बाबतीमध्ये पर्टिक्युलरली असं आहे की त्याचं म्हणजे आकुंचन पावणं, आकुंचन म्हणजे ते जे पावतं ते आणि ताठ होतं ते, ही प्रक्रिया चालू असते. पण बेसिक जो त्याचा साईज असतो, किंवा मी जरा थोडं मोकळं बोलतोय कारण
हो, प्लीज प्लीज सर,
हे म्हणजे लोकांना माहिती असणं अत्यंत जरुरी आहे.
गरजेचं आहे.
तर थोडंसं जरा बोल्ड वाटलं माझं तरी प्लीज समजून घ्या. म्हणजे तसं मला त्याच्याबद्दल काही हे करायचं नाही आहे, पण थोडंसं साईजबद्दल हे खूप लोकांमध्ये फार जास्त गैरसमज आहे, म्हणून मी ह्याच्याबद्दल जरा जास्त खोलात जाऊन सांगतोय.
Please please sir, please.
तर ते बेसिक जो साईज असतो तो बेसिक साईज असतो, हा प्रत्येक माणसाचा आपला असतो, हा प्रत्येक माणसाचा वेगळा असतो. तर ते कुठेही कम्पेअर करू नये.
बरं, समजा म्हणजे एखाद्याच्या लिंगाचा आकार छोटा असतो किंवा मोठा असतो असं काही नसतं, ते त्याच्या पूर्ण शरीराच्या रेशोमध्ये ते असतं.
शरीराप्रमाणे तो आकार असतो.
होय होय होय.
एखादा उंचपुरा माणूस असेल कदाचित त्याचा थोडासा जास्त आकार असेल, एखादा बुटका माणूस असेल कदाचित त्याचा छोटा असेल.
असेल असेल.
असं काही हार्ड अँड फास्ट नाही आहे.
मग जसं की एखाद्याचा आकार, लिंगाचा आकार कमी छोटा आहे म्हणून त्याने न्यूनगंड बाळगण्याची गरज नाही आहे.
बिलकुल गरज नाही आहे.
तसंच एखाद्याच्या लिंगाचा आकार खूप मोठा आहे म्हणून त्याने पण खूप आपण मर्दानगी आहे.
<laughs> नाही, असं काहीच नाही आहे. म्हणजे उलट त्यांनी दुसऱ्याला कॉम्प्लेक्स देऊ नये,
हो,
हे महत्वाचं आहे.
त्यांच्याकडून हे होतं.
त्यांच्याकडनं हे होतं.
मुलं जेव्हा तरुण वय असतं, मुलं मुलं विद्यार्थी दशेत असतात.
हां, हां. हो, त्यांच्याकडनं हे होतं. आणि मग जर आता समजा एखादा फार सेन्सिटिव्ह मुलगा असेल, तो लगेच ते मनावर घेतो. तर ते घ्यायचं अजिबात कारण नाही.
बरं, मग एक असं काही मला असा आत्ता प्रश्न पडला, याचा काही स्टँडर्ड साईज आहे का की बाबा मुलांनी म्हणजे कुठलाही न्यूनगंड बाळगायची गरज नाही, हा तुमच्या लिंगाचा एक एवढा आकार आहे म्हणजे ओके आहे, नॉर्मल.
असतो त्याचा स्टँडर्ड साईज असतो.
त्याचं काही नाही असेल.
ते हा टेक्निकल भाग झाला.
हा, टेक्निकल भाग झाला.
ते आम्ही मेजर पण करतो. ते कसं मेजर करायचं हे पण म्हणजे सायंटिफिक गोष्ट आहे. म्हणजे मी जे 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 काय सांगतोय ते अतिशय सायंटिफिक सांगतोय.
बरोबर.
आणि म्हणजे हे पण आहे की वेगळ्या वेगळ्या जे रेसेस असतात, म्हणजे आता भारतीय आहेत त्यांची एक रेंज असते, जे युरोपियन आहेत त्यांची एक रेंज असते, जे अमेरिकन आहेत त्यांची एक रेंज असते.
हो,
पण रेंज असते. रेंजचा अर्थ काय, तर इतक्या सेंटीमीटरपासून ते इतक्या सेंटीमीटर अशी ती रेंज आहे. ह्याच्यामध्ये जर बसत असेल, जे 99.99% बसतात, मग ते नॉर्मल आहेत.
अच्छा.
हां
तर मित्रांनो, लिंगाच्या आकाराबद्दलचा कुठलाही न्यूनगंड बाळगण्यापेक्षा किंवा स्वतःला डिप्रेस करून घेण्यापेक्षा किंवा ती अस्वस्थता मनात ठेवण्यापेक्षा आपण डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हां, हो. म्हणजे मी आत्ता जे सांगितलं ते एकदम वैज्ञानिक आहे ते, आणि म्हणजे त्याच्याबद्दल कोणी असा कॉम्प्लेक्स किंवा असं न्यूनगंड बाळगायची गरज नाही.
दुसरं एक अजून बघितलं सर की आताचे तरुण कदाचित मोठ्या शहरातले असं बोलतात की नाही माहीत नाही, मित्रांमध्ये नेमकं माहीत नाही, पण आमच्या वेळेस असं होतं की मुलं म्हणायचे की मी इतक्या एका रात्रीमध्ये इतक्या वेळा संभोग केला, शरीर संबंध वेळेस 5 वेळेस 7 वेळेस वगैरे वगैरे.
हां हां हां.
तर हे नॉर्मल आहे, ॲबनॉर्मल आहे किंवा ह्या थापा असतात?
नाही, कसं असतं त्याच्यामध्ये, आता काही लोकांना रंगवून सांगायची सवय असते.
ठीक आहे, काही लोक एका रात्रीमध्ये 2 वेळा 3 वेळा करत असतील, 2 वेळा करत असतील, ते म्हणतात मी 5 वेळा केलं असंही रंगवून सांगतात. काही लोक ॲक्च्युअल 2 वेळाही करत असतील, तो त्यांच्या शारीरिक कपॅसिटीचा भाग झाला. पण आम्ही म्हणजे ते जेव्हा ही मुलं आमच्याकडे येतात लग्नाच्या नंतर की नाही एकदाच माझा संबंध होऊ शकतो, त्याच्यानंतर काही होत नाही, ते सुद्धा नॉर्मल आहे. आम्ही हेही सांगतो त्यांना की समजा तू आज संबंध केलास, उद्या करायचा प्रयत्न केला पण नाही जमलं आणि परवा जमलं तरी ते सुद्धा नॉर्मल आहे. तर म्हणजे प्रत्येक वेळेस दुसऱ्याशी कम्पेअर करणं हे चुकीचं आहे. आणि त्यांना मी हे सांगतो की तुम्हाला चांगली इच्छा झाल्यावरच संबंध करा. रोज आपला करायलाच पाहिजे म्हणून जर करायला गेलात तर कुठेतरी ते फसणार.
अच्छा.
कदाचित 10 दिवस चांगलं होईल, 15 दिवस चांगलं होईल, आणि लग्न झाल्या झाल्या तर खूप उत्साह असतो आणि रोजच संबंध करायचं एक म्हणजे इच्छा पण असते.
अच्छा. हो.
पण मग कधी कधी एक 15-20 दिवस झाले, महिना झाला की अशी काही मुलं येतात माझ्याकडे की नाही लग्न झाल्या झाल्या सगळं ठीक होतं पण आता सगळं झालंय. म्हणजे मी त्यांना म्हणतो बाबा वर्षभराचं जेवण जर तू एकाच दिवशी घ्यायला गेलास तर अजीर्ण तर होणारच ना.
होय.
थोडं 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 घे, चांगली इच्छा झाल्यावर खा, भूक लागल्यावर खा. <laughs>
शुभविवाहाची गुरुकिल्ली TSTS आपलं चॅनल, थोडं साधं थोडं सोपं.